नाशिक लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनात स्थापन झालेल्या ओबीसी विभाग प्रदेशाध्यक्ष सोमनाथ काशीद यांच्या मार्गदर्शनाखाली ओबीसी विभागाच्या वतीनं नाशिक येथील ओबीसी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसमवेत चर्चा करून नाशिक लोकसभेचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ दौरे काढून ओबीसी समाजाचा पाठिंबा यावेळी देऊन हेमंत गोडसे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देण्याची खूणगाठ बांधण्यात आली. शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांच्या माहितीसह ओबीसी समाजाला विविध घटकांमध्ये स्थान देऊन शिंदे सरकारने ओबीसींना यापुढेही मोठ्या तरतुदी उपलब्ध करून देणार असल्याने, त्याचबरोबर महामंडळाच्या विविध योजनांची संकल्पना प्रत्यक्षात नागरिकांपर्यंत पोहोचविण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याने, त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी नाशिकमधून हेमंत गोडसे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देणार असल्याचं ओबीसी नेत्यांनी सांगितलंय. नाशिकमध्ये विविध समाज संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसोबत प्रदेशाध्यक्ष सोमनाथजी काशीद यांनी संवाद साधून पाठिंबा दर्शवलाय.
जय महाराष्ट्र. ओ शिवसेना ओबीसी बारा बलुतेदार विभाग प्रदेशाध्यक्ष सोमनाथ काशीद. गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघांमध्ये विविध विषयांवरती प्रबोधन करण्यासाठी आणि मतदारांना जागृत करण्यासाठी एक म, शिवसेनेचे मुख्य नेते, मुख्य संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशानुसार संपूर्ण राज्यात दौरा सुरू आहे. आज नाशिक या ठिकाणी हेमंत आप्पा गोडसे यांच्या निवडणूक प्रचाराच्या निमित्ताने आम्ही नाशिक शहरामध्ये ओबीसीतील अनेक ओबीसी बारा बलुतेदार, मायक्रो ओबीसी ह्या समाज घटकांच्या समाज प्रमुखांशी भेटून चर्चा करून सी एम साहेबांनी म्हणजे मुख्यमंत्री साहेबांनी या समाज घटकांसाठी जे काही निर्णय चांगले घेतलेले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये महामंडळ असतील, आर्थिक विकास, त्याचसोबत विविध महापुरुषांची स्मारके असतील, तर अशा प्रकारचे जे काही काम केलेलं आहे त्यांनी ह्या इथल्या महाराष्ट्रातल्या शोषित, वंचित, गरीब मायक्रो ओबीसींसाठी ते सर्व काम आम्ही ह्या समाज घटकांपर्यंत पोचवत आहोत. मग ते बैठकीच्या स्वरूपात असतील, भेटीगाठीच्या स्वरूपात असतील, आणि त्याच्यामुळं जे काही या नाशिक शहरामध्ये जे एक वेगळ्या विरोधकांकडून वेगळ्या प्रकारचं एक वातावरण तयार केलं जातं आहे की इथे हेमंत आप्पा गोडसेंवरती ओबीसी नाराज आहेत, ओबीसी सोबत नाहीत, अशा प्रकारचा एक सं संभ्रम निर्माण केला जातोय. खऱ्या अर्थाने आम्ही ज्यावेळेस फिरतोय, भेटीगाठी करतोय, बैठका करतोय, त्यावेळेस असं लक्षात येतंय की काल परवाही आम्ही येथील ओबीसी जो भाजपाचा मोर्चा आहे त्यांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली.
इथे ओबीसीमध्ये कुठल्याही प्रकारची नाराजगी नाही आहे. ताकदीने ओबीसी, बारा बलुतेदार आणि मायक्रो ओबीसी हे हेमंत आप्पा गोडसेंच्या पाठीमागे उभे आहेत, हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती उभे आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान बनवायचं, त्यांचं जे काही नारा आहे चारसो पार, अबकी बार चारसो पार, या मुद्द्यावरती आम्ही पुन्हा नरेंद्र मोदींना पंतप्रधान बनवणार आणि शिवसेनेचे मुख्य नेते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची देखील या महाराष्ट्रामध्ये प्रचंड ताकद वाढवून शिवसेनेच्या माध्यमातून ओबीसी बारा बलुतेदार विभागाच्या माध्यमातून त्यांना पुन्हा मुख्यमंत्री कसं बनव ब निवडून आणता येईल याच्यावरती आम्ही फोकस करत आहोत. आणि आम्हाला विश्वास आहे आणि सर्वांनी इथं विश्वास दिलेला आहे नाशिकमध्ये की आम्ही ओबीसी बारा बलुतेदार मायक्रो ओबीसी जे काही वंचित जे घटक आहेत ते हेमंत आप्पा गोडसेंच्या पाठीमागं ताकदीने उभे आहोत आणि भरघोस मताधिक्याने आम्ही हेमंत आप्पा गोडसेंना निवडून आणण्याकरता जीवाचं रान करणार आहोत. आम्ही देखील चार पाच दिवसांपासून बैठका इथं घेत आहोत.
Star twenty four fast न्यूजसाठी भाऊसाहेब बोराडे, नाशिक.